कुरुंदवाड शहरात भटक्या मोकाट कुत्र्यांची दहशत वाढली असून पालिका प्रशासनानं कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी मोहीम हाती घेतली आहे. आज शहर व परिसरातील मोकाट कुत्र्यांना पकडून कृष्णा घाट येथील कोंडावळ्यात बंदिस्त केली आहेत. दरम्यान बंगळुरूच्या आसरा ॲनिमल वेलफेअर ऑर्गनायझेशनमार्फत कुत्र्यांचं निर्बीजीकरण करण्यात येणार आहे. 15 दिवस मोहीम सुरू राहणार आहे. पालिका प्रशासनानं जिल्हा नगर परिषद प्रशासन अधिकारी नागेंद्र मुतकेकर यांच्याकडे याबाबत प्रस्ताव सादर केला होता. अधिकारी मुतकेकर यांनी मान्यता दिल्यानं आसरा वेलफेअरला कुत्री पकडून निर्बीजीकरणासाठी 3 लाखांचा ठेका दिलाय. सोमवारपासून कुत्री पकडण्याची मोहीम सुरू झाली आहे. दरम्यान शहरात सोमवारी सकाळी मोहीम सुरू होताच कुत्र्यांनी आपला मोर्चा शिकलगार वसाहत मार्गे बस्तवाडच्या दिशेने वळवला होता. मंगळवारी पथकानं माळभाग सन्मित्र चौक येथे सापळा रचून काही कुत्र्यांना या परिसरातून बंदिस्त केलं. कुरुंदवाड शहरातील राघवेंद्र टॉकीज, बायपास रस्ता, नवबाग रस्ता, गोठणपूर परिसर, चिलखी विभाग, भैरववाडी परिसरात मोकाट कुत्र्यांच्या झुंडीनं वावर सुरू आहे. एका गोठ्यातील जनावरांच्यावर कुत्र्यांनी हल्ला चढवत एका रेडकाला ठार करत त्याचा फडशा पाडला होता. पालिका चौकातच एका ज्येष्ठ नागरिकाला चावा घेतला होता. तर मालवेकर गल्लीत एक चिमुकला खाऊचा पुडा घेऊन घरी जात असताना तो हिसकावून घेण्यासाठी चिमुकल्यावरही हल्ला चढवत जखमी केलं होतं. भटक्या कुत्र्यांची दहशत वाढली असून त्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी होती. माजी नगराध्यक्ष दयानंद मालवेकर सह शहरातील नागरिकांनी कुत्री पकडण्याची मोहीम तात्काळ राबवावी अशी मागणी करत पालिकेत कुत्री आणून सोडू असा इशारा निवेदनाद्वारे दिला होता. सोमवार सकाळपासून मोकाट व भटक्या 50पेक्षा जास्त कुत्री पकडून कोंडावळ्यात बंदिस्त करण्यात आली आहेत. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.